नमस्कार मंडळी, अभिनेता सुयश टिळक हा मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेता आहे. त्याने मराठी मालिका, चित्रपट आणि नाटक अशा तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. आपल्या संवेदनशील अभिनयासाठी ओळखला जाणारा सुयश टिळक यांनी त्याच्या नवीन उपक्रमाची घोषणा केली आहे. बायोट्रॅव्हल ट्रेल्स हा उपक्रम म्हणजे त्याच्या अभिनयासोबत असलेल्या निसर्गप्रेमीचा आणि संवर्धनाच्या जीवनाचा एक सुंदर संगम आहे. त्याच्या नवीन उपक्रमाबद्दल बोलताना तो म्हणाला, मी अभिनय सोडलेला नाही. अभिनय माझ्या आयुष्याचा आणि ओळखीचा अविभाज्य भाग आहे. पण बायोड्रॅव्हल्स ट्रेल्सच्या माध्यमातून मी लोकांना निसर्गाच्या जवळ नेऊ इच्छितो, जिथे आपण निसर्गाशी संवाद साधतो, त्यांची स्पंदने अनुभवतो. बायोट्रॅव्हल्स ट्रेल्स ही एक वेगळी ट्रेकिंग किंवा फोटोग्राफीची जागा नाही, तर एक चळवळ आहे जी लोकांना जैवविविधतेबद्दल जागृत करते, त्यात रमायला शिकवते आणि तिचं जतन करण्याची प्रेरणाही देते. तर सुयश अनेक वर्षापासून पर्यावरण आणि वन्यजीवन संवर्धनासाठी कार्य करत आहे. दरम्यान सुयशच्या या नव्या उपक्रमाच्या माध्यमातून वने, वन्यजीवन, जैवविविधता याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासह भारतातील विविध जंगलांची सफर केली जाणार आहे. सुयशला या नव्या उपक्रमासाठी आपल्या चॅनलकडून मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.